नमो बुद्धाय. नमो फ्रेंड्स. भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की आपण चार या तीर्थक्षेत्रांना नक्कीच आपण व्हिजिट केली पाहिजे, त्या जागेचं आपण दर्शन घेतलं पाहिजे. पहिला, जिथं भगवान बुद्धांचा जन्म झालेला आहे, जेव्हा ते बोधिसत्व म्हणून जन्म झाला त्यांचा लुंबिनी, तिथं आता सध्या ते नेपाळला आहे. दुसरं, जिथं त्यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे म्हणजे बुद्धगया, जे आता बिहारला आहे. तिसरं, जिथं त्यांनी पहिला धम्माचा उपदेश दिलेला आहे, धम्मचक्र प्रवर्तन जे सुत्त आहे ते सारनाथ, आपण त्याला वाराणसी पण म्हणतो तिथं. आणि चौथा, जिथं त्यांनी आपलं शरीर सोडलेलं आहे, अंतिमचा श्वास जिथं घेतलेला आहे त्याला कुशीनगर, ते उत्तर प्रदेशमध्ये येते. या चार स्थळांना भगवान बुद्धांनी प्रत्यक्षामध्ये लोकांना दर्शन करायला सांगितलं आहे. म्हणून जे कोणी बुद्धिस्ट आहेत भारताच्या बाहेरचे, तर ते या क्षेत्रांना व्हिजिट करण्याकरता भरपूर आतुर असतात. तर तुम्हीसुद्धा या प्लेसेसला नक्की व्हिजिट करा आणि आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा घ्या. नमो बुद्धाय.